मिरज तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायतीमध्ये गेल्या एक महिन्यापासून ग्रामसेवक रजेवर गेलेत. त्यांच्या जागी अन्य ग्रामसेवक यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी ते ग्रामसेवक सुद्धा येत नसल्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसेच या ठिकाणी असणारे कारकून सुद्धा वारंवार रजेवर असतात. त्यामुळे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना केवळ शिपायांना तोंड द्यावे लागते. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचे अर्ज केल्यास त्यांना पोहोच मिळत नाही. शिपाई मला अधिकार नसल्याचे सांगत असतात. त्यामुळे नागरिकांना कोणत्याही कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. याबाबत गटविकास अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन टाकळी ग्रामपंचायतीचा कारभार सुधारावा अशी मागणी नागरिकांनी केली.
माझं नाव सुनील रावसू गोळवणे. आज टाकळी ग्रामपंचायतमध्ये सुभाषनगर येथील नागरिकांना उतार्यासाठी, जन्मदाखल्यासाठी व इतर गोष्टीसाठी ग्रामपंचायतमध्ये यावे लागते. यापूर्वी ग्रामविकास अधिकारी हे पद असताना सदर ग्रामविकास अधिकारी हे रजेवर होते. रजेवर असताना गट बीड हे विस्तार अधिकारी यांनी दुसऱ्या ग्रामसेवकाला नेमणूक केली होती. त्या ग्रामसेवकाचे देखील आज उपस्थित नाही, कारण ग्रामपंचायतमध्ये सध्या कारभार कुणाचा झाला हे देखील कळण झाले. तरी लवकर लवकर बीडीओनी सदर टाकळी ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी नेमणूक करून लोकांच्या कामाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावे ही विनंती. एक महिना जर आता मेडिकल रजेवर आहेत अण्णासाहेब, परंतु ते चार्ज दिलेले विस्तार बीडीओ विस्तार अधिकारी म्हणतात की दुसरा तुम्हाला ग्रामविकास सेवक अधिकारी दिलेला आहे.